श्रीरामपूर शहरात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीरामपूर यांच्याकडून महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ व बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ प्रशासकीय इमारत श्रीरामपूर येथे निदर्शने करण्यात आली.
जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय. महागुप्ता रामगिरी महाराज, तुम आगे बढ़ो,
वादग्रस्त विधानाच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात महंत रामगिरी महाराज यांच्या विरोधात मुस्लिम समाजाकडून काढण्यात आलेल्या मोर्चात महंत रामगिरी महाराज यांच्या प्रतिमेचा अवमान केल्याच्या निषेधार्थ व बांगलादेशातील हिंदूंवर जिहादींकडून करण्यात आलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीरामपूर व समस्त रामगिरी महाराज भक्त परिवार श्रीरामपूर यांच्याकडून महसूल प्रशासन व पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांना निवेदने देण्यात आली.
मागे घ्या, मागे घ्या.
करा, फॅन चालू करा.
बांगलादेशमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हिंदूंची संख्या कमालीने घटते. त्याचं एकमात्र कारण म्हणजे तिथं हिंदू समाज अल्पसंख्याक झालेला आहे आणि जिथं इथं हिंदू संख्या अल्पसंख्याक झालेला आहे त्यांना स्थलांतर करायची वेळ येते. तर 2च दिवसापूर्वी गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी सांगितलं, तर कुणी दरोडेखोर जर घरावर चाल करून येत असेल तर त्या घरामालकांनी घर सोडायची आवश्यकता नाही, त्या दरोडेखोरांना पळवून लावलं पाहिजे. तर आम्ही शासनाला विनंती करतोय की बांगलादेशमधील हिंदू सुरक्षित कसे होतील त्याच्यासाठी भारत सरकारने तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, महंत रामगिरी महाराज त्यांच्या विरुद्ध त्यांच्या अवमानना करणारे काही व्हिडिओ क्लिप, पोस्टर वेगाने व्हायरल झाले इंस्टाग्रामवर. आमची पोलीस प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे की महंत रामगिरी महाराज हे आमचे गुरु गुरु आहेत, या परिसराचे गुरुवर्य आहेत, तर ते अवमानना करणाऱ्यांवर त्वरित गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व सर्व हिंदू समाजाच्या वतीनं ही मागणी करतोय. इथं रामगिरी महाराज भक्त मंडळाचे अध्यक्ष पण येत आलेले आहेत. ते सर्वांच्या वतीने आम्ही शासनाला मागणी करतोय की आमच्या जे म्हणणं आहे, निवेदन आहे, त्याची तातडीने आपण दखल घ्यावी.
बांगलादेशात हिंदूंवर जिहादी प्रवृत्तींकडून अतोनात अत्याचार सुरू असून भारतीय सरकारने या विरोधात कठोर पावले उचलावी, तसेच रामगिरी महाराज यांचा अवमान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येऊन रामगिरी महाराज यांच्यावर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीरामपूर व समस्त रामगिरी महाराज भक्त परिवाराकडून करण्यात आली आहे.
आज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व समस्त रामगिरी महाराज भक्त परिवार यांच्या वतीनं आज शासनाला निवेदन देण्यात आलं की बांगलादेशमधील हिंदू हे बांगलादेशामध्येच सुरक्षित झाले पाहिजे आणि त्याच्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे. दिवसेंदिवस हिंदू समाजातील अल्पसंख्याक होत चालला. जो 33% होता, आज फक्त 8 टक्क्यांवर येऊन पोहोचला. असं काही दिवसांनी होईल की बांगलादेशमध्ये हिंदू पाहायला सुद्धा मिळणार नाही. आमची शासनाला विनंती आहे की तातडीनं पावलं उचलून बांगलादेशींमधील हिंदू सुरक्षित कसे होतील याची खबरदारी घ्यावी. दुसरा विषय होता की महंत रामगिरी महाराज यांच्याविषयी इंस्टाग्रामवर, फेसबुकवर अनेक आक्षेप पोस्ट टाकल्या गेल्या. अनेक ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करणारे जर पोस्ट फेसबुकला येत असेल तर पोलीस प्रशासन त्याच्यावर तातडीने कारवाई करते, परंतु जे रामगिरी महाराजांच्या चित्राचा जो अवमान केला गेला त्याच्यावर कुठली आतापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. आम्ही ती मागणी केली आहे DYSPकडे की त्याच्यावर तातडीने कारवाई करण्यात येईल.
स्टार्ट.
आज या ठिकाणी शिवप्रतिष्ठान तसेच गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ Shirampur शहर व तालुका यांच्या वतीने आशिया खंडातला सर्वात मोठा नारळी सप्ताह पंचाळे येथे झाला आणि त्या पंचाळे येथे झालेल्या सप्त्यामध्ये बांगलादेशमध्ये आता जी सद्यस्थिती चालू आहे तिथलच्या हिंदू नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी आपल्या रामगिरीजी महाराजांनी तिथं जे काही विधान केलं, काही लोक म्हणतात की त्यांनी टीका केली, परंतु महाराजांनी ती टीका नाही तर ते सत्य परिस्थिती होती त्याचं विश्लेषण केलं आणि ते विश्लेषण जे आहे, विश्लेषण जे केलं आहे त्याचे पडसाद त्याच्यानंतर काही जणांनी ते विचित्र पद्धतीने महाराजांवर गुन्हे दाखल करणे, त्यांच्या वाईट अशा पोस्ट व्हायरल करणे, अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा सोशल मीडियावर प्रदर्शन केले. तर अशा या वृत्तीच्या लोकांवर शासनाने लवकरात लवकर कारवाई करावे आणि महाराजांवर जे काही खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते त्वरित मागे घ्यावे, ही आम्ही शिवप्रतिष्ठान आणि गंगागिरी महाराज भक्त मंडळ यांच्या वतीनं प्रशासनाला नम्र विनंती करतो.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.